सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय युद्ध आणि बाजार. युद्ध आणि बाजार. बाजारामध्ये आणि एकंदरीतच आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्रामध्ये एक म्हण अगदी फार पर्यापासून चालत आली आहे आणि ती म्हण म्हणजे "War is a friend of market and economy. Only thing is this friend is bit monsoonal." Sorry, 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 पहिल्यापासून घेतो, हे डिलीट कर. सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. बाजारामध्ये एक म्हण पहिल्यापासून रूढ आहे आणि ती म्हणजे "War is a friend of an economy." म्हणजे एकंदरीतच कोणत्याही राष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचं युद्ध हा मित्र असतो, पण हा मित्र फार लहरी आहे आणि या मित्राच्या मैत्रीचं काही वेळेला असंगाशी संग प्राणाशी गाठ असाही परिणाम होतो आणि काही वेळेला युद्ध होईल या भीतीनं अर्थव्यवस्था आणखीन वेगानं चालू होते. मग ती भीती का संधी असाही प्रश्न निर्माण होतो. अशा नानाविध अर्थाने युद्ध आणि अर्थव्यवस्था हा आपल्या बाजारगप्पांचा आजचा विषय. आणि मग जर अर्थव्यवस्थेवरती परिणाम होणार असतील तर पर्यायानं गुंतवणूक क्षेत्रावर आणि त्यातही त्या त्या देशाच्या शेअर बाजारावर परिणाम होणं हे अत्यंत ओघाने आलं. कारण मुळातच कोणत्याही घटनेवर ताबडतोब आणि टोकाची अशी प्रतिक्षिप्त प्रतिक्रिया द्यायची, मग त्याला विक्षिप्त म्हटलं तरी चालेल, असा आपला शेअर बाजार असतो. आज हा विषय घ्यायचं कारण म्हणजे इराण आणि इस्रायल नेमकं काय करतायत, आता दोघांनीही एकमेकांना संपूनच युद्ध थांबवायचं का असं ठरवलंय असा प्रश्न पडावा अशी स्थिती आहे. रशिया आणि युक्रेन याला एखाद्याला अटॅक यावा, झटका यावा अशा पद्धतीनं युद्ध करतात. ऑपरेशन सिंदूर आपण अजून अधिकृतपणानं थांबवलेलं नाही. पाकिस्ताननं खोडी काढली तर आपण ते पुन्हा एकदा सुरू करू अशी भारताची भूमिका सरकार म्हणून अत्यंत स्पष्ट आहे. आजूबाजूला काही अनेक गोष्टी होत असतात. इराण इस्रायलच्या वादामुळे आता अफगाणिस्तान, बलुचिस्तान आणि पाकिस्तान अशाही काही गमती जमती सुरू होतील का अशी ही चर्चा दबक्या आवाजात का होईना सुरू आहे. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय युद्ध आणि अर्थव्यवस्था. मुळात एक लक्षात घेऊया की या सगळ्याचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष बोलवता धनी ही ती जगातली एकमेव महासत्ता आहे का याचा विचार करू. स्वतःचं अस्थिर राजकीय स्थान आर्थिकदृष्ट्या आणि राजकीय दृष्ट्या स्थिर करायचं म्हणून now nothing to lose, nothing to gain अशा परिस्थितीत असलेला राष्ट्राध्यक्ष G7ची परिषद एक दिवस आधीच सोडून जातो. तिथे चर्चा करताना सांगितलं जातं की इराण आणि इस्रायलमध्ये शांती समझोता घडवून आणण्यासाठी गेले, अमेरिकेत पोचल्या पोचल्या याचं खंडन केलं जातं, अशी अर्थव्यवस्था. आणि या अर्थव्यवस्थेचा मूळ उत्पन्नाचा मुख्य स्रोत हा संरक्षण विषयक वस्तूंचं उत्पादन आणि निर्यात हा असतो. हा योगायोग असतो का? एकंदरीतच अमेरिकेची आधीच्या म्हणजे जो बायडेनच्या राजवटीत विस्कटलेली आर्थिक घडी पुन्हा एकदा नव्यानं बसवून देईन अशा पद्धतीचा विचार करून ही सत्यगणित किंवा ही राजवट आली. त्याच वेळेला राजवट सुरू झाल्यानंतर ट्रेड वॉरपासून ट्रेड टॅरिफ पर्यंत नानाविध स्वरूपाच्या घोषणा झाल्या. त्याचे अपेक्षित किंवा अनपेक्षित असे परिणाम झाल्यानंतर एलॉन मस्क त्यातनं बाहेर पडला. एकंदरीतच चर्चेत राहायचं, निदान शब्दांचं युद्ध खेळत राहायचं, त्यातनं आपल्या स्वतःच्या देशाला चालना द्यायची, अशाही अर्थानं युद्ध आणि शेअर बाजार किंवा युद्ध आणि अर्थव्यवस्था असते का? ज्या प्रमाणात युद्ध होईल त्यातही ते आपल्या भूमीवर होणार नाही असा 100 वर्षांचा इतिहास जेव्हा या चर्चेला, या कृतीला, या परिणामांना, या घटकांना आणि या घटनांना असतो, त्यावेळेला युद्ध आणि शेअर बाजार हे गमतीचं गणित आहे. आपण मराठीमध्ये नेहमी म्हणतो की शिवाजी जन्माला यावा पण तो दुसऱ्याच्या घरी, अगदीच शेजाऱ्याच्या नाही, हे लक्षात घेतलं पाहिजे. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या जगातल्या एकमेव महासत्तेचं वागणं आणि वर्तन आहे का, याचा विचार करू. गेल्या 100 वर्षाच्या इतिहासामध्ये या भूमीवरती फक्त अमेरिकेचं स्वातंत्र्य युद्ध आणि नंतरचा ट्विन टॉवरवरचा हल्ला सोडला तर कधीही युद्ध झालेलं नाही. त्यामुळे युद्धात आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या होरपळणं या भूगोलाला, या भूभागाला माहितीच नाही. हे हलवायाच्या घरावर तुळशीपत्राच्या पलीकडचं आहे, याला मराठीत विघ्नसंतोषी म्हणायचं की नाही हा ज्याचा त्याचा तत्वाचा प्रश्न आहे. मोकळेपणाने सांगायचं तर हो, पण त्याचे आर्थिक हितसंबंध तिथे आहेत हे हो. मग अशा वेळेला एक गोष्ट लक्षात घेऊ की ऑपरेशन सिंदूरच्या काळामध्ये आम्ही घटना किंवा मी हस्तक्षेप केला आणि मी सीज फायर घडवून आणलं असं आपल्या पंतप्रधानांनी दोनदा नाकारलेलं असलं तरी अमेरिकी राष्ट्राध्यक्ष वारंवार म्हणतात यातही जगातल्या 7 ठिकाणी युद्धसदृश परिस्थिती गेले काही महिने आहे, ही पार्श्वभूमी असते का याचा विचार करू. करोनानंतरच्या गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये भारत या देशाचं संरक्षण विषयक उत्पादन वाढलं, संरक्षण विषयक उत्पादनाची निर्यात वाढली, यामुळे संरक्षण क्षेत्राच्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक सहभागी वाढला. याच्यासाठी युद्धाची ही गणितं म्हणजे मागणीच वाढली की let us make a bigger cake अशी काही अर्थव्यवस्था, असं काही राजकारण असतं का याचा विचार करू. आणि मग याच्यामध्ये केवळ त्या त्या देशाचे निहित आर्थिक संबंध असतात का याचाही विचार करू.
अर्थकारणाला फक्त भाव, रेट माहिती असतो, अर्थकारणाला भावना म्हणजे इमोशन्स माहिती नसतात. हे जर दुसरं सुप्रसिद्ध वाक्य आहे, त्याची सांगड युद्ध ही अर्थव्यवस्थेचा मित्र असतो याच्याशी घातली तर हे गणित जुळतं का याचाही विचार करायला हवा. याचे परिणाम केवळ त्या त्या देशाच्या अर्थव्यवस्थेशी आणि पर्यायानं शेअर बाजाराशी होतात अशातला भाग नाही. युद्धसदृश परिस्थितीमुळं जेव्हा पाकिस्ताननं त्याची एअरस्पेस बंद केली त्यावेळेला युरोपातनं भारतामध्ये येणारी विमानं, आपण जर विमान प्रवासात असू आणि तो चार्ट फॉलो करत असू तर लक्षात येतं की छाबार बंदराच्या आधीच ती समुद्रामध्ये उतरून पुढे येतात. यातून आपला हवाई प्रवासाचा वेळ आणि पर्यायानं खर्च वाढला. याची गणितं जेव्हा अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतला आणि तालिबाननं अफगाणिस्तानचे पोर्ट्स आणि सी पोर्ट्स आणि एअरपोर्ट्स आणि एअरस्पेस बंद केली, याचीही गणितं लक्षात घेऊ. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षपणे युद्धामध्ये सहभागी असावा नसा याचा परिणाम सगळ्यांच्याच वरती होतो आणि तो केवळ प्रवासी वाहतुकीवर होत नाही, मालाच्या वाहतुकीवरती होतो. तेलासारखी गोष्ट असेल तर आपण अफगाणिस्तान तालिबानच्या काळामध्ये पाहिलं की आपल्या तेलाची किंमत वाढली नाही तरी वाहतूक खर्च वाढल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या देशात तेलाचे भाव वाढले होते, निदान स्थिर राहिले होते, कमी झाले नव्हते. त्या काळामध्ये नंतरच्या काळात तेलाचा खरेदी दर कमी झाला तरी वाहतूक खर्च वाढता राहिल्यामुळं हे तेलाचे दर कमी झाले नव्हते. आणि तेल एक वस्तू म्हणून केवळ वैयक्तिक उपयोगासाठी किंवा उपभोगासाठी नसते, ती औद्योगिक उपयोग आणि उपभोगासाठीही असते. यातनं कॉस्ट ऑफ प्रोडक्शन, पर्यायानं रेट ऑफ इन्फ्लेशन वाढतं राहतं का याचाही विचार करावा लागतो. आणि महागाईचा दर आणि व्याजाचे दर याच्या इतके साथीचे दुसरे कोणतेही रोग अर्थव्यवस्थेला पिडत नाहीत, हा आजपर्यंतचा आंतरराष्ट्रीय अर्थकारणाचा आणि गुंतवणूक क्षेत्राचा अविभाज्य भाग म्हणून आपण मान्य केलाय. याच वेळेला एक दुसरी गोष्टही लक्षात घ्यावी लागते की केवळ तेलाचेच खर्च वाढतात अशातला भाग नाही, युद्धाचे कळत न कळत होणारे परिणाम ह्या वेगळ्या गोष्टींनी असतात. थोडं जर आपण आधी पाहिलं तर पहिल्या महायुद्धानं जर्मनीवरती लादलेल्या अपमानकारक अटीतून अडॉल्फ हिटलर नावाचा विषय सुरू झाला. अडॉल्फ हिटलरनं जर्मनीची झालेली मानहानी हा विचार करत पहिल्या महायुद्धाचं भूत लोकांपुढे डोळ्यासमोर नाचवत नंतरच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेला दिलेल्या चालनेतनं जर्मनीचं औद्योगिक उत्पादन 1926, 1927, 1928 ही 3 वर्ष सलग 100 वर्ष 100 पटीनं 100% वाढत होतं. म्हणजे 26ला 100 असेल तर 27ला 200 आणि 28ला 400 असं झालं. आणि त्यातनं आधी 1929ची महामंदी आणि नंतरच्या काळातलं दुसरं महायुद्ध झालं, हा इतिहास विसरता येत नाही.
युद्ध आणि अर्थशास्त्र याचा विचार करत असताना अजून एक घटक लक्षात घ्यावा लागतो. पहिल्या महायुद्धानंतर, दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या काही कारवाया झाल्या त्या अर्थकारणाशी निगडीत होत्या, राजकारणाशी कमी निगडीत होत्या. कारण आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये राजकारण हे अर्थकारणासाठी वापरलं जातं. जर्मनीचे जे जिल्हे तोडले गेले ते खनिजदृष्ट्या समृद्ध होते, हा योगायोग नसतो. दुसऱ्या महायुद्धानंतर ज्या संघटना निर्माण झाल्या, मग ती IMF असेल, ती वर्ल्ड बँक असेल, ती इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन असेल, हा अर्थकारणाचा भाग होता. त्यातनं काहींचं उखळ पांढरं झालं, काहींची गणितच बदलली. अशाही अर्थी युद्ध आणि अर्थव्यवस्था याचा विचार करावा लागतो का? अर्थातच आजच्या जमान्यामध्ये पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळामध्ये जशा पद्धतीचं विभाजन झालं किंवा जशा पद्धतीच्या जागतिक अर्थकारणामध्ये संघटना जन्माला आल्या, तशी परिस्थिती आज मितीला नाही. कारण मुळातच गेल्या काही वर्षांमध्ये अमेरिका ही एकमेव सत्ता आहे, पण रशिया जरी तो एकापेक्षा अनेक जास्त देशांमध्ये विभाजित झालेला असला तरी आपली उपयुक्तता मूल्य नसलं तरी उपद्रव मूल्य नक्की राखून आहे. आपल्या देशापुरेसा विचार करायचा झाला तर रशिया हे आपल्यासाठी उपयुक्त मूल्याचं गणित आहे. आपल्या तेलाचा तो सगळ्यात महत्त्वाचा पुरवठादार आहे, हे गणित विसरता येत नाही. केवळ तेलच पुरवतो असं नाही, तर आंतरराष्ट्रीय अर्थकारणामध्ये, आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आणि सातत्यानं भारताच्या बाजूनं उभा राहणारा देश रशिया आहे. आणि ज्या वेळेला ऑपरेशन सिंदूर झालं त्यावेळेला घटनेचा तपशीलही जाणून न घेता भारताच्या बाजूनं सगळ्यात पहिल्यांदा जाहीर घोषणा करून उभा राहिलेला देशही रशिया असतो. आणि त्यामुळे रशिया युक्रेन या युद्धामध्येही आपण तटस्थ राहतो आणि इस्रायल इराण या युद्धामध्येही आपण तटस्थ राहतो. ही गणितं लक्षात घ्यावी लागतात. यात जितकं अर्थकारण आहे तितकंच राजकारण आहे आणि तितकंच समाजकारण आहे. हे जरी मान्य केलं तरी युद्ध आणि व्यापार, युद्ध आणि अर्थकारण, युद्ध आणि गुंतवणूक क्षेत्र हे एकमेकांशी निगडीत आहेत. काही संबंध, काही कारण, काही परिणाम हे लगेच जाणवतील, काहीला वेळ लागेल, पण ते होतात हे नक्की. आता यातलं परिणाम कोणतं आणि कारण कोणतं हे गणित नक्की. काळाच्या ओघामध्ये अर्थकारणासाठी युद्ध होतात हेही सिद्ध झालंय आणि युद्धाचे परिणाम आर्थिक असतात हेही सिद्ध झालंय. विशेषतः अर्थनीतीच्या जमान्यामध्ये, आताच्या काळामध्ये कोणीही कोणताही देश, कितीही पुढचा देश पराभूत झाला तरी सुद्धा त्याच्यावर राजकीय साम्राज्य प्रस्थापित करत नाही, हे गणित अत्यंत उघड आहे.
पण त्या निमित्तानं जी काही वसुली करून घ्यायची ती करून घेतं का, हे गणित लक्षात घेऊ. याचा परिणाम असा होतो की जेव्हा युद्ध पेटतं तेव्हा संरक्षण विषयक वस्तूंचे शेअर्स वाढतात, हा अनुभव आपण घेतलाय. आधीच्या काळामध्ये ट्रान्सपोर्ट आणि लॉजिस्टिक्सचे शेअर्स वाढतात, हे आपण घेतलंय. युद्ध थांबल्या थांबल्या हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीचे शेअर वाढतात, हे आपण पाहिलंय. आणि या सगळ्याच काळामध्ये पॉवर म्हणजे ऊर्जा, वीज अशा गोष्टींचे शेअर्स हे एका ताणतणावाखाली राहतात, हेही आपण पाहिलंय. अशाही अर्थी बाजार गप्पांचा आजचा विषय युद्ध आणि शेअर बाजार. एकंदरीतच सध्याच्या बॅलन्स ॲडव्हान्टेज फंड किंवा ॲसेट अलोकेटर फंड्सच्या जमान्यामध्ये म्युच्युअल फंडांवरतीही याचा परिणाम होत असतो, याचाही विचार करावा लागतो. सेक्टर स्पेसिफिक फंड्समध्ये मी मगाशी जी उदाहरणं दिली ते शेअर्स किंवा ते फंड चालतात, असेट अलोकेटर किंवा बॅलन्स्ड चालतात, पण याच्या व्यतिरिक्तच हे चालत नाहीत, हाही अनुभव येतो. लक्षात घ्या, युद्धग्रस्त परिस्थितीच्या काळामध्ये येणारी संधी आणि मिळणारी बंधनं या दोन्हीचा विचार करता HDFC sector defence sector specific mutual fund हा आपल्या देशातला त्या क्षेत्रातली पहिली योजना होती. आपल्या देशातल्या त्या क्षेत्रातल्या म्युच्युअल फंडच्या योजनेचं सगळ्यात जास्त रिटर्न त्या योजनेने दिलंय. पण गेले काही महिने सातत्यानं या ना त्या स्वरूपात, या ना त्या कारणानं, या ना त्या जागेमध्ये अशी युद्ध सदृश परिस्थिती असल्यामुळे हा फंड किंवा ही योजना नव्यानं लमसमही घेत नाही, नव्यानं SIP ही सुरू करू देत नाही, असलेल्या SIPची फ्रिक्वेन्सीही कमी जास्त करू देत नाही, हे गणित लक्षात घेऊ. म्हणजे एकंदरीतच युद्ध आणि शेअर बाजारच्या जमान्यामध्ये known devils are better than unknown god अशी परिस्थिती असते का, याचा विचार करू. याचा परिणाम केवळ शेअर बाजारावरतीच होत असतो अशातला भाग नाही, तर व्याजदर आणि त्यामुळे व्याजदराशी संबंधित गुंतवणुकीची साधनं यामध्येही होत असतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. अशा पेटत्या तापत्या प्रज्वलंत परिस्थितीमध्ये नव्यानं प्रायमरी मार्केटमध्येही फारशी हालचाल होत नाही, असा आजपर्यंतचा इतिहास आहे. अशा बहुविध आयामातनं या विषयाकडे बघायचं, म्हणून बाजार गप्पांचा आजचा विषय युद्ध आणि अर्थव्यवस्था किंवा युद्ध आणि शेअर बाजार. मनपूर्वक धन्यवाद.